श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यानंतर पहिलाच येणारा सण म्हणजे भोगी आणि मकर संक्रांतीचा. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण हळदी कुंकू त्याचबरोबर तिळगुळ देत असतो आणि भोगीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये भोगीची भाजी तयार करत असतो, त्याचबरोबर बाजरीची भाकरी तयार करत असतो. तर हे मकर संक्रांतीचे जे 3 दिवस असतात, म्हणजे पहिला दिवस आहे भोगीचा, त्यानंतर मकर संक्रांतीचा आणि त्यानंतर क्रिकांत ज्याला आपण कर म्हणत असतो. हे 3 दिवस खूप महत्त्वाचे असतात आणि या 3 दिवस आपल्याला माहीत आहे की आपण अभ्यंग स्नान करत असतो. कारण का? कारण आपण जर भोगीच्या दिवशी काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली तर आपले जे काही वाईट भोग आहेत तर ते दूर होतात. मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ केली तर आपल्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होत असते, शत्रूंचा त्रास आपला दूर होत असतो. आणि त्याचबरोबर क्रिकांतीच्या दिवशी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्या घरातील किरकिर, आपल्या घरातील नकारात्मकताही नष्ट होत असते. तर आता आपल्याला भोगीच्या दिवशी व मकर संक्रांतीच्या दिवशी या 2 दिवस तुम्हाला शक्य झालं तर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे आणि आपल्याला आंघोळ करायची आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. मकर संक्रांतीला संक्रांती देवीने शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यावेळेस पापाचा पृथ्वीतलावरनं नाश झाला होता. तेव्हापासूनच सूर्य त्यावेळेस मकर राशीमध्ये प्रवेश करत होता, त्यामुळे त्याला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. मकर संक्रांती आणि भोगी हे खूप महत्त्वाचे दिवस आहे. भोगीच्या दिवशी आपण जे काही आपल्या जीवनामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, दोष आहे तर ते संपवण्यासाठी खूप प्रभावी असे उपाय करत असतो. भोगीच्या दिवशी आपले जे काही मागील वाईट भोग आहे, इडापिडा आहे तर ते संपवण्यासाठी आपल्याला अभ्यंग स्नान करायचं असतं. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे, कारण असं म्हणतात ना, जो न खाई भोगी तो सदा रोगी. त्यामुळे भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी आवर्जून खायची. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही एक वेळेस हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ठेवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा असतो. बघा, ज्या वेळेस आपल्या जीवनामध्ये काही अशी लोकं असतात ना, आपले शेजारी असू शकतात किंवा मग आपले नातेवाईक असू शकतात, त्यांना आपली झालेली प्रगती ही बघवत नाही आणि त्यामुळे काय होतं की कुठेतरी त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागते, घरातील मुलाबाळांना लागते, घरातील प्रत्येक व्यक्तीला लागते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी ह्या येत असतात. घरामध्ये कधीच कोणत्याच कामात यश आपल्याला मिळत नाही, शत्रूंचा त्रास आपल्याला जाणवत असतो आणि त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद सतत होत असतात. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही हे बघाल की ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस घरामध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टींवरनं सतत भांडण होत असतं. कारण का त्यावेळेस आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती ॲक्टिव्ह होत असते, आपल्या घरातील जे काही दोष आहेत तर ते ॲक्टिव्ह होत असतात. त्यामुळेच आपल्या पुराणांमध्ये काही उपाय सांगितले जातात. आपल्याला माहीत आहे की भोगीच्या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या आजूबाजूला गंगा नदी असेल तर तिथे जाऊन तुम्हाला स्नान करायचं आहे. पण आता बघा, प्रत्येकाच्याच आजूबाजूला पवित्र नद्या ह्या नसतात आणि असल्या तरीही आपल्याकडे तितका टाईम नसतो की आपण जावं आणि तिथे आंघोळ करावी. त्यामुळेच आपल्याला आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले जातात, ते आपण आपल्या घरामध्येच करू शकतो. आणि आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या मागील जी काही इडापिडा, वाईट भोग, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा हे जे काही दोष आहेत तर ते दूर होतील. कुठेतरी जर आपल्या कुंडलीतील ग्रह कमजोर झालेले असेल, गुरु असेल, शुक्र असेल, हे आपल्याला काय प्रदान करत असतात तर आपल्याला सुख, संपत्ती, सत्ता, वर्चस्व प्रदान करत असतात. आणि मकर संक्रांतीच्या वेळेस आपल्याला जर सूर्यदेवाची आपण आराधना केली तर आपल्याला वर्चस्व, सत्ता आणि बघा आपल्या समोरच्या व्यक्तीवरती जो प्रभाव पडायला पाहिजे, आपण बोलत असताना तो प्रभाव त्या समोरच्या व्यक्तीवरती पडत असतो. त्यामुळे आपल्याला हे सर्व उपाय करायचे असतात. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणकोणत्या वस्तू टाकायच्या आहेत ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकण्यासोबतच आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. आता तो मंत्र कोणता आहे तेही मी सांगणार आहे, स्क्रीनवरती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता बघा, तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्याबरोबर आपल्याला सर्वात प्रथम भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, भगवान सूर्यदेवांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीसाठी जायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जो कोणता आपण उपाय करतो, जी कोणती आपण सेवा करतो ती आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने केली पाहिजे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण टाकल्या पाहिजे. त्यावेळेसच आपल्या जीवनातील सर्व त्रास हे आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. एखादा उपाय करत असताना, एखादी सेवा करत असताना ती गुप्त ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे उपाय आणि सेवा गुप्त ठेवत चला. आता त्यानंतर आंघोळीसाठी तुम्ही जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही गार पाणी घेऊ शकता, पण नसेल शक्य तर तुम्ही गरम पाणी घेतलं तरीही चालेल. त्यानंतर आता ह्या ज्या वस्तू आहे या वस्तूंपासून तुम्हाला एक उटणं तयार करायचं आहे आणि ते उटणं तुम्हाला तुमच्या संपूर्ण शरीराला लावायचं आहे आणि त्याचबरोबर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील हे उटणं जे आहे तर ते टाकायचं आहे. आपल्या शरीरामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होण्यासाठी आपल्याला संपूर्ण शरीराला हे उटणं जे आहे तर ते लावायचं आहे. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला थोडेसे जे पांढरे तीळ असतात तर ते घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत तुळशीचे 4 ते 5 पानं घ्यायचे आहे. त्यानंतर हळद घ्यायची आहे आणि हे संपूर्ण तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर ते टाका किंवा तिळाचं तेल असेल तर ते तुम्ही टाकू शकता. यापैकी कोणतंही तेल नाही आहे तर थोडंसं तूप तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडीशी याची प्युरी तयार करून हे संपूर्ण अंगाला आपल्याला लावायचं आहे. आता महिला असतील तर महिलांनी आपल्या केसांना देखील हे उटणं जे आहे तर ते तुम्हाला लावायचं आहे. महिलांनी फक्त भोगीच्या दिवशीच केस धुवायचे आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी आपण केस धुवत नाही आणि भोगीच्या दिवशी सोमवार आलेला आहे, त्यामुळे सोमवारी आपण केस धुवत नाही. पण भोगी असल्यामुळे आपल्याला या दिवशी जर आपण केस धुतले तरीही चालेल. त्यामुळे भोगीच्या दिवशी तुम्हाला केसांना देखील हे उटणं लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे जे सफेद तीळ असतात तर ते तीळ टाकायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्यामध्ये गंगाजल जे असतं थोडंसं तर ते गंगाजल टाकायचं आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला जे गोमूत्र असतं तर ते देखील तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने ह्या संपूर्ण वस्तू तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर एक मंत्र आता इथे पुढे स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल, तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. मंत्र अशा पद्धतीने: गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. याचा अर्थ असा आहे, गंगा यमुना गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी ह्या ज्या पवित्र नद्यांचं जल आहे तर ते माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे आणि भगवान विष्णूंची माझ्यावरती कृपा झालेली आहे. माझ्या जीवनातील सर्व दुःख दोष दारिद्र्य अडचणी संपलेले आहे आणि त्याचबरोबर माझ्या जीवनातील सर्व शत्रूंचा त्रास देखील संपलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सर्व दोष दुःख दारिद्र्य विघ्न अडचणी संपेल आणि भगवान विष्णूंची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल.
आणि त्याचबरोबर घरामध्ये येणारा पैसा स्थिर अखंड राहील, कधीच घरामध्ये पैशांची कमतरता भासणार नाही आणि घरातील भांडण, कटकट, वादविवाद, संकटे, अडचणी देखील संपून जातील. एखादा उपाय करत असताना तो श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.